अ, ही अ, साईबाबाची मूर्ती आम्हाला अ, तलावाजवळ अ, मिळाली. अ, ही मूर्ती अ, तलावाच्या समोर तिथे सगळं ते साहित्य ठेवला होता, नारळ बिरळ ठेवला होता. म्हणजे आपण देवाची पूजा करायची आणि ते आपण असं व्हायचं. मूर्ती छान आहे आणि अ, अशी पडीत होती, तिथं बहुत सारा कचरा पडल्यासारखा होता आणि आपण अ, अ, विसर्जन करतो, अ, मानतो, द- मग भक्ती करतो आपण, अ, साईबाबाच्या चरणी जाऊन लीन होतो आणि असं आपण अ, कचऱ्यात कुठेही अशा मूर्ती अ, टाकली आहे, याचं मला थोडं दुःख आहे. आणि ही आज मूर्ती आम्ही उचलून अ, मी बबल्याकडे हे देत आहे आणि ही मूर्ती छान आहे. म्हणजे कुठंतरी आपण विसर्जित केलेलं याचं प पुण्य पाप तर आपल्याला लागणारच आहे. आणि ही मूर्ती आप ब- बबल्या आपल्या घरी अ, ठेवणार आहे. म्हणजे अशा पद्धतीने आपण मूर्त्या कुठेही टाकून देतो आणि देवाची भक्ती करतो, देवा मला पाव, देव तुम्हाला असा कधी पावणार नाही. आणि असं करू नये, जे कचरा तुम्ही नदीत टाकू नका. मुळ- मूळच्या नदीत मोठ्या प्रमाणात कचरा टाकले आहे, नारळ टाकले आहे. आज मूळची नदीची दयनीय अवस्था आपण पाहू शकता. तलावात आणून तुम्ही कचरा टाकता, त्याच्यातून त्या फुलातून बॅक्टेरिया निर्माण होते. आज ही मूर्ती आम्ही अ, मी बबलाला म्हणजे इथून देऊन तो आपल्या घरी मांडणार आहे. म्हणजे चांगलं काम तो कुठेतरी इथून अ, करणार आहे. अ, आणि अशा पद्धतीने आपल्याकडे मूर्ती असेल तर तुम्ही आम्हाला अवश्य द्या, पण अशा इतरत्र कुठेही मूर्त्या टाकू नका.